नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाचा पाहणी दौऱ्यात पर्दाफाश. कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांवर युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आयुक्तांची भेट आणि पोलीस आयुक्तांकडून ठाणे शहरात ड्रोन उडवण्यास प्रतिबंधात्मक आदेश जारी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अभियानातून स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान राज्यभर सुरू आहे. पण या अभियानाचा ठाणे रेल्वे एसटी स्थानकात फज्जा उडल्याचं समितीकडून करण्यात आलेल्या पाहणी दौऱ्यातच पर्दाफाश झालाय. यावेळेला समिती पदाधिकाऱ्यांना दाखवण्यासाठी स्थानक परिसराची वरवरची स्वच्छता केली, मात्र पाणपोई हिरकणी कक्षातील गैरसोयींमुळे अभियान फसल्याचं चित्र होतं. एसटी स्थानकांचं गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी एसटीकडून राज्यात 23 जानेवारी ते 31 डिसेंबर या कालावधीत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान सुरू करण्यात आलंय. यामध्ये स्थानकांचं सुशोभीकरण, स्वच्छता, अत्यावश्यक सुविधा, पिण्याचं स्वच्छ पाणी, विविध माहितींचे फलक, स्पीकरवरून प्रवाशांसाठी उद्घोषणा, आसन व्यवस्थेचा समावेश आहे. अशा स्थानकाला समितीकडून भेटी देताना गुण दिले जातात. याच अनुषंगानं समितीकडून बुधवारी ठाणे रेल्वे बसस्थानक, वंदना आणि खोपट बसस्थानकांची पाहणी केली. यावेळेला बसस्थानकांवरील सुविधांचा फज्जा दिसून आला. याबाबत एसटीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलण्यास नकार दिला गेला. कडक उन्हाचे दिवस सुरू असल्यानं स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सतत गरज भासते, मात्र स्थानकाजवळील स्थानकात पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही. जुनी पाणपोई गेल्या अनेक वर्षांपासून बंद आहे, त्यामुळे प्रवाशांना पाणी विकत घ्यावं लागतंय. ठाणे महानगरपालिका कामगार कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांवर मार्ग निघावा यासाठी आज म्युनिसिपल लेबर युनियनचे कार्याध्यक्ष मोहन तिवारी यांनी ठाणे महापालिका अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांची भेट घेतली. तसंच सातव्या वेतन आयोगावर आधारित वेतन श्रेणी सर्व प्रचलित भत्त्यांमध्ये 100% वाढ करून करण्यासाठी युनियनबरोबर करार करणं, चतुर्थ श्रेणीतून तृतीय पदोन्नती प्रक्रिया तात्काळ पूर्ण करणं इत्यादी विविध विषयांवर सांगोपांग चर्चा केली. यावेळेला युनियनचे कार्याध्यक्ष मोहन तिवारी, उपाध्यक्ष बिरपाल भाल, सरचिटणीस चेतन आंबोणकर, कोषाध्यक्ष विजय खानविलकर, सहाय्यक सरचिटणीस आनंदा पावणे इत्यादी उपस्थित होते.
डिपार्टमेंट वाईज मिटिंगा लावायची आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. जसं पाणी खात्यातले प्रश्न आहेत तर पाणी खात्याच्या अधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याबरोबर मिटिंग होणार आहे. त्याच्यानंतर आपल्या गार्डन विभाग आहे, गार्डन विभागातले जे प्रश्न आहेत त्याच्यासोबत गार्डन विभागाचा अधिकारी असेल त्याच्याबरोबर आम्ही बसून बोलणार आहेत. त्याच्यानंतर घनकचरा विभाग आहे, घनकचरा विभागाचे जे प्रश्न आहेत त्याच्यावरती त्यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी त्यांच्या अधिकाऱ्यांना बसवणार आहेत. घनकचऱ्यावरून मी तुम्हाला सांगतो की आता आपल्या इथे घनकचऱ्यामध्ये सर्वात मोठी अडचण अशी झाली की घनकचऱ्याच्या डंपर गाडीवरती जे कामगार असतात त्यांना 3-3 4-4 तास वेटिंग करायला लागतं, म्हणजे काम पूर्ण झाल्यानंतर पण 3-4 तास काम करायला लागतं. तर त्यांना जो अधिकचा वेळ आहे त्याचा ओव्हर टाइम मिळावं किंवा मग त्यांना अधिकचा वेळ द्यायला लागू नये याची व्यवस्था त्यांनी करावी अशी मी त्यांना विनंती केली. मनीष जोशी साहेबांनी आम्हाला त्याच्यात माहिती दिलेली आहे की आमच्याकडे गाड्यांची कमी आहे डंपरची, ती आम्ही लवकरात लवकर वाढवतो आणि त्याच्याने मग ती पण अडचण दूर होईल. शिवाजी हॉस्पिटलचे आम्ही नर्स लोकांच्या भरत्या आहेत त्यांच्याविषयी सांगितलं. अनेक लोकांना सुट्ट्या मिळत नाहीत, त्यांच्या सुट्ट्या शिल्लक असतात पण दिल्या जात नाही. नर्स लोकांचे शनिवार रविवार या ज्या सुट्ट्या असतात, जसं आता शासनाने सांगितले की 5 दिवसाचा आठवडा करावा, तशी आम्ही त्यांना विनंती केली की ते तिकडे पण लागू करावं, फायर ब्रिगेडमध्ये पण लागू करावं. या अशा सर्व गोष्टींवर चांगली चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न करू की तुम्ही ज्या मागणी केलेल्या आहेत त्या आम्ही पुढच्या आठवड्यापासूनच कामी लावू. तेव्हा मी तुमच्या माध्यमातून आयुक्त साहेबांना आणि रोडे साहेबांना आणि त्यांच्यासोबत असलेल्या सर्व अधिकाऱ्यांचे आम्ही आभार मानतो की त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. धन्यवाद.
ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत आता ड्रोन किंवा इतर मानवरहित हवाई वस्तू उडवण्यास मनाई करण्यात आली आहे. शहरात काही समाजकंटकांकडून या उपकरणांचा वापर होण्याची शक्यता लक्षात घेता कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तसंच सार्वजनिक शांतता भंग होऊ नये यासाठी हे प्रतिबंधात्मक पाऊल उचलण्यात आलंय. ठाणे पोलीस आयुक्त कार्यालयानं याबाबत आदेश जारी केले. या आदेशानुसार ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात कोणत्याही व्यक्तीला ड्रोन किंवा तत्सम उपकरणं उडवण्यास मनाई असेल. हा आदेश 14 मे 2025 पासून लागू झाला असून 3 जून 2025 पर्यंत तो अंमलात राहील. या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीवर भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 223 आणि इतर लागू कायद्यानुसार कारवाई केली जाईल असं स्पष्ट करण्यात आलंय. परिस्थितीचं गांभीर्य आणि तातडी लक्षात घेऊन हा आदेश तातडीनं लागू करण्यात आला आहे असंही नमूद करण्यात आलंय. उपायुक्त मुख्यालय एक विशेष शाखा ठाणे शहर डॉक्टर श्रीकांत परोपकारी यांनी हे आदेश जारी केलेत. चीनकडून वारंवार भारतीय सीमांवर अतिक्रमण होत असून हे अत्यंत चिंताजनक असल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केलंय. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की चीन आपल्याला न सांगता भारतीय भूमीवर कब्जा करते. ही तीच भूमी आहे जी 1947 साली आपली म्हणून जगासमोर जाहीर केली गेली आहे. चीन जर त्या गावांना आपली नावं देणार असेल तर तो भारताच्या सार्वभौमत्वावर आघात आहे. आपण याचा जोरदार निषेध नोंदवला पाहिजे असंही ते म्हणाले. आव्हाड यांनी इंटरनॅशनल मॉनिटरी फंड वरही तीव्र टीका केली आहे. जगातील प्रमुख राष्ट्रांच्या मदतीनं पाकिस्तानला कर्ज दिलं जातंय, हेच पाकिस्तान दहशतवादाचं केंद्र बनलंय. ओसामा बिन लादेन कुठे सापडला हे जगानं विसरू नये असं ते म्हणाले. भारतामध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्याचे धागेदोरे आजही पाकिस्तानमध्ये सापडतात. अशा राष्ट्राला युद्धाच्या काळात मदत करणं ही दहशतवादाला आर्थिक मदत देण्यासारखं आहे असा गंभीर आरोप आव्हाड यांनी केलाय.
IMFकडून पाकिस्तानला दिली जाणारी रक्कम भारतावर हल्ला करण्यासाठी वापरली जाईल हे आपण विसरू नये. भारतानं यावर तात्काळ आणि ठाम आक्षेप नोंदवला पाहिजे, असं मतही त्यांनी व्यक्त केलं.
प्रयत्न करतो.
चायना हा लागोपाठ भारतावरती न सांगता भारतीय भूमीवरती आक्रमण करून, आक्रमण नाही म्हणता येणार पण भारतीय भूमी ताब्यात घेत सुटलाय. हे काळजी करण्यासारखं. जी भूमी 1947 साली आपण आपली भूमी म्हणून जाहीर केलेली आहे आणि जगाच्या नकाशावरती आपली भूमी म्हणून दाखवली जाते, तिथल्या गावांना नावं जर चायना देणार असेल तर ते आक्षेपार्ह आहे आणि मला वाटतं की ह्याच्या विरुद्ध आपण निषेध नोंदवलाच पाहिजे.
IMF ने पाकिस्तानला $1 बिलियन दिलेले आहे, यामध्ये US.
IMF नी असं कर्ज देणं आणि तेही काही जगाचे जे प्रमुख राष्ट्र आहे त्यांच्या मदतीने देणं हे चुकीचं आहे. पाकिस्तान हे दहशतवादी राष्ट्रच आहे, जवळ दहशतवादाला पोचतंय. अमेरिकेलाही समजायला पाहिजे की ओसामा बिन लादेन कुठे सापडला, अबोटाबाद कुठे आहे, पाकिस्तानमध्ये. आता सुद्धा जेवढे अतिरेकी हल्ले झाले भारतामध्ये गेले अनेक वर्षामध्ये, त्याचे धागेदोरे कुठे सापडतात? पाकिस्तानमध्ये. एका दहशतवादी राष्ट्राला युद्धात चालू असताना IMF नी, इंडियन इंटरनॅशनल मॉनिटरी फंड यांनी मदत करणं हे आक्षेपार्ह आहे. त्या तिथे म्हणजे जे राष्ट्र त्याचे सदस्य आहेत त्यांनी आक्षेप घ्यायला पाहिजे होता आणि भारताने जोरदार आक्षेप नोंदवायला पाहिजे. हे पैसे कुठे वापरले जाणार आहेत? आमच्याच लोकांना मारण्यासाठी.
विद्यार्थ्यांची आणि कर्मचाऱ्यांची सुरक्षितता सुनिश्चित करणं ही शाळेची सर्वोच्च प्राथमिकता आहे. कोणत्याही शाळेच्या सुरक्षा योजनेतील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे अग्निसुरक्षा. आगी अनपेक्षितपणे लागू शकतात आणि योग्य तयारीशिवाय त्या विनाशकारी नुकसान करू शकतात. म्हणूनच जोखीम कमी करण्यासाठी आणि अपघात टाळण्यासाठी शाळेतील कर्मचारी, शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी नौपाडा येथील सरस्वती स्कूलच्या वतीनं अग्निसुरक्षा प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. शाळा ही अनेकदा गर्दीची ठिकाणं असतात, जिथे विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी मोठ्या संख्येनं असतात. त्यामुळे त्यांना आगीच्या धोक्याचा धोका जास्त असतो. आगीचा प्रादुर्भाव विनाशकारी असू शकतो, ज्यामुळे मालमत्तेचं नुकसान होऊ शकतं आणि विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांचं जीवन धोक्यात येऊ शकतं. आगीच्या आपत्कालीन परिस्थितीत प्रत्येकाची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी अग्निसुरक्षा प्रशिक्षण आवश्यक आहे. याच हेतूनं सरस्वती शाळेच्या वतीनं शाळेच्या आवारात कर्मचारी, शिक्षक यांच्यासाठी अग्निसुरक्षा प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं.
विद्यार्थ्यांना आणि कर्मचाऱ्यांना आगीच्या आपत्कालीन परिस्थितीत इमारत कशी रिकामी करायची, अग्निशामक मार्ग ओळखणं, बाहेर काढण्याचे मार्ग निश्चित करणं आणि आग लागल्यास काय करावं याबाबत निनाद चित्रे यांनी प्रात्यक्षिकाद्वारे शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण आणि मार्गदर्शन केलं. यावेळेला शाळेचे विश्वस्त देखील उपस्थित होते.
आज आमच्या सरस्वती मंदिर ट्रस्टमध्ये या ज्या ग्राउंड प्लस 6 बिल्डिंगमध्ये रेराच्या नियमाप्रमाणे अग्नि प्रतिबंधक जी सिस्टीम लावलेली आहे त्या सिस्टीमचा आज डेमॉन्स्ट्रेशनचा किंवा म्हणजे आपण ज्याला म्हणू अग्निशमन प्रात्यक्षिक करण्यात आली. आणि हे जे चित्रे सर आहेत यांनी संपूर्ण या अग्निशमन प्रात्यक्षिकामध्ये संपूर्ण आमच्या स्टाफला माहिती दिली की आग लागल्यानंतर प्रत्येकाने कसं वागायचं आहे, काय ट्रीटमेंट करायची आहे, पाणी कसं मारायचं आहे किंवा जे आगीचे जे छोटे पाईप्स असतात ते फोडून आग कशी विझवायची, अशी अनेक प्रात्यक्षिकं दाखवली. आमची ही ग्राउंड प्लस 6 बिल्डिंग पूर्णतया अग्निशमनसाठी सज्ज आहे आणि त्याची प्रात्यक्षिकं आम्ही वर्षातून साधारण 1 किंवा 2 वेळा घेत असतो आणि त्याची माहिती संपूर्ण कर्मचाऱ्यांना देत असतो. धन्यवाद.
बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या येऊर भागात वनविभागानं प्राणीगणना केली. याकरता 8 मचाण बसवण्यात आले होते. यावेळेला पाणवठ्यावर मुंगूस, सांबर, लंगूर, रानमांजर, सर्प, गरुड असे प्राणी आणि पक्षी मिळून 61 वन्यजीवांची नोंद करण्यात आली आहे. यात सर्वाधिक 19 वटवाघळांची संख्या होती. मात्र यंदा येऊर वनपरिक्षेत्रात या प्राणीगणनेत एकाही बिबट्यानं दर्शन दिसलं नाही. ढगाळ वातावरणामुळे प्राणी बाहेर पडल्याचं प्रमाण कमी होतं अशी माहिती वन विभागाकडून देण्यात आली. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा एकूण 100 चौरस किलोमीटर क्षेत्रफळांपैकी सुमारे 60% भाग येऊर जंगलात येतो. या भागाच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर मानवी वस्ती आहे. काही ठिकाणी अतिक्रमण झाल्याचंही वनविभागानं नमूद केलं. तरीही वन्यजीवांचं अस्तित्व टिकून असून त्यांची संख्या लक्षणीय आहे. या सर्व घडामोडींवर जंगलात कोणते प्राणी आहेत याची माहिती घेण्यासाठी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी येऊरच्या जंगलातील पाणवठ्यावर वन विभागाकडून पशुगणना करण्यात आली. या भागात बिबट्यांसह अनेक वन्य प्राणी मुक्तपणे फिरतायत. काही वेळेला हे प्राणी भक्ष्याच्या शोधात जंगलाबाहेर येतात. त्यामुळे माणूस आणि वन्यजीव यांच्यात संघर्षाची शक्यता निर्माण होते. त्यामुळे बुद्ध पौर्णिमेच्या रात्री दरवर्षी ही पशुगणना करण्यात येते. बुद्ध पौर्णिमा ही प्राणीगणनेसाठी योग्य वेळ असते, कारण त्या दिवशी चंद्रप्रकाश जास्त असतो आणि प्राण्यांची हालचाल तुलनेत अधिक असते. या नैसर्गिक प्रकाशात प्राण्यांचं निरीक्षण सुलभ होतं. वनविभागाच्या या उपक्रमामुळे जंगलातील जैवविविधतेची स्थिती समजून घेण्यास मदत होते. त्यामुळे भविष्यातील संरक्षणाच्या दृष्टीनं निर्णय घेणं सोपं होतं, अशी माहिती येऊर वन विभागाच्या अधिकारी ज्ञानेश्वरी शिंदे यांनी दिली. येऊरमध्ये करण्यात आलेल्या वन्यजीव गणनेत एकूण असे 61 वन्यजीव आढळून आले. मात्र यात एकाही बिबट्याचं दर्शन झालेलं नाही.
मागील काही दिवसांपासून ढगाळ वातावरण असल्यानं प्राणी जंगलाच्या बाहेर पडून पाणवठ्यावर येण्याचं प्रमाण कमी असल्याचं वन विभागाकडून सांगण्यात येत असलं तर येऊरमध्ये सध्या प्राण्यांसाठी असलेली अशांतता, अनधिकृत बांधकामं, हॉटेल्स, धाब्यांवर रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या दारू पार्ट्या, फटाक्यांची आतषबाजी, क्रिकेट टर्फ, लग्न समारंभ, त्यासाठी लागणारे मोठ्या प्रकारचे लाईट आणि वन विभागात मानवाचा वाढलेला हस्तक्षेपच प्राणी कमी होण्यामागे जबाबदार असल्याचं येऊरमधील स्थानिक वनप्रेमी सांगतायत.
वनपरिक्षेत्र उत्तर येऊर, संजय गांधी नॅशनल पार्क बोरवली या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे 12 मे रोजी बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने प्राणीगणना करण्यात आली. यामध्ये निरनिराळे पशु पक्षी यांचं निरीक्षण करण्यात आलं. बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी 4 वाजल्यापासून तर ते दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजेपर्यंत या दरम्यानच्या कालावधीमध्ये जे काही पशु पक्षी किंवा प्राणी आढळले त्यांची पशुगणना, त्यांची जी काही हालचाली होत्या त्या टिपण्यामध्ये आल्या. तर आपल्या या येऊर रेंजमध्ये 8 ठिकाणी मचान उभारण्यात आलेल्या होत्या. तर ह्या 8 मचानी मिळून 61 प्रकारचे एकूण प्राणी आपल्याला आढळून आले. त्यामध्ये रानमांजर असेल, माकड असेल, मुंगूस असेल, बिबट्या असेल यांसारखे निरनिराळे प्राणी आढळून आले. त्यांचा अहवाल आम्ही RFOकडे सादर केलेला आहे, म्हणजेच वनपरिक्षेत्र अधिकारी उत्तर येऊर यांच्याकडे सादर केलेला आहे. आणि बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी प्राणीगणना करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की या दिवशी प्रकाश खूप जास्त असतो आणि बौद्ध पौर्णिमा एक असा दिवस आहे की ज्या दिवशी प्रकाश जास्त असल्याने शिकारी देखील शिकारीसाठी मोठ्या प्रमाणावरती बाहेर पडत असतात आणि प्राण्यांच्या दृष्टिकोनातून हा दिवस महत्त्वाचा आहेच. त्याचबरोबर निसर्गप्रेमी किंवा निसर्गाच्या दृष्टीने देखील काही हालचाली टिपण्यात याव्या याकरिता वन विभागाच्या दृष्टीने देखील हा दिवस महत्त्वाचा ठरतो.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाचा पाहणी दौऱ्यात पर्दाफाश. कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांवर युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आयुक्तांची भेट आणि पोलीस आयुक्तांकडून ठाणे शहरात ड्रोन उडवण्यास प्रतिबंधात्मक आदेश जारी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 सायलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.